अ, भडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत विद्यानगरमध्ये बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अन सकाळी अंदाजे पाच ते सात वाजता एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या घरफोडीतल्या गुन्ह्यामध्ये अ, दहा लाख सास शहाऐंशी हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल अ, गेले होते. त्यानंतर म्हणजे त्याचा तपास P S I Shekhar Domale यांनी करत होते आणि अ, त्यांना तपासादरम्यान हा गुन्ह्यामधला आरोपी वर्धामध्ये अटक करण्यात आलेला आहे असं त्यांना माहिती पडल्यावर वर्धाकडनं त्यांनी अ, ह्या आरोपींना वर्क करून घेतलं आणि या आरोपींना पंचवीस तारीख पंचवीस जून तारीख कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं आणि त्यांचा सात दिवसाचा पोलीस कस्टडी घेतलं होतं आणि त्यांच्याकडनं विचारपूसमध्ये त्यांनी या गुन्ह्यातलं कबुली दिलं आणि या गुन्ह्यामधलं मुद्देमाल जे सोनं होतं आणि चांदी होते ते रायपूरमध्ये एका सोनाराकडं त्यांनी विकलं आहे असं माहिती दिलं. आपलं पोलीस टीम रायपूरकडे गेलं आणि तिकडं सोनाराकडनं एकशे वीस ग्राम सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. एक एकूण किंमत आहे जप्ती मुद्देमालाचा आठ लाख चौसष्ट हजार रुपयाचा, म्हणजे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मुद्देमाल त्यांनी अ, जप्त करण्यात आलेला आहे. ही जे गुन्ह्यामधला आरोपी आहे प्रशांत काशीनाथ अ, करोशी, वय अडतीस वर्ष, हा राहणार आहे करवीर कोल्हापूरचा आहे. यांचं हा आंतरराज्यीय घरफोडी करणारे आरोपी आहे. ह्यांच्या विरुद्धात चौपन्नपेक्षा जास्त गुन्हा दाखल आहे. अ, अशा आरोपी आहे, अट्टल आरोपी आहे.